नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने खुसखुशीत आणि वरतून क्रिस्पी असे रवा बिस्किट ओव्हनशिवाय आज आपण बनवणार आहोत, तेही अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये. ही रेसिपी चहाच्या वेळेसाठी अगदी परफेक्ट आहे. कमी साहित्य, कमी वेळ आणि मस्त चव. तर आजच ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एकदा खाल्ल्यानंतर पुन्हा पुन्हा तुम्ही बनवाल अशी ही रेसिपी आहे, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आतून अगदी खुसखुशीत होते आणि वरतून तर अगदी छान अशी क्रिस्पी होते. चविष्ट ही रवा बिस्किटं अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे, तर तुम्हाला खूपच आवडणार आहे. मधून बघू शकता तुम्ही किती छान अशी खुसखुशीत आणि वरतून छान अशी क्रिस्पी झाली. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात अगोदर या रेसिपीकरता मी येथे रवा घेतला एक वाटी. तर रवा मी मिक्सरला छान असा बारीक करून घेतला आहे. कोणताही रवा असो, जाड किंवा बारीक, हा मिक्सरला छान असा फिरवून घ्यायचा आहे. यामुळे आपले बिस्किटं खूपच छान असे बनणार आहे. तर एक वाटी मी रवा घेतलेला आहे मिक्सरमध्ये फिरवून. त्यानंतर एक वाटी मैदा इथे घेतला आहे त्याच वाटीच्या प्रमाणाने आणि अर्धी वाटी मी इथे पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर थोडीशी जास्त घातली तरी काही हरकत नाही, परंतु जास्तही घालू नका, नाही तर मग बिस्किटं तेलामध्ये पसरतील. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ आणि खाण्याचा सोडा घालायचा आहे. तर त्याचं परफेक्ट प्रमाण घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर इथे मी अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मिठामुळे कोणताही गोडाचा पदार्थ अजूनच छान असा होतो आणि चिमूटभरच इथे सोडा घालायचा आहे, जास्तही घालायचा नाही. अगदी छोटासा चमचा आहे हा खेळण्यामधला, तो मी घेतलेला आहे अगदी थोडासा. 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे आणि छान असं परत मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे खूपच छान टेस्ट बिस्किटाला येते. हे बिस्किटं खायला खूपच स्वादिष्ट लागतात, नक्की एकदा ट्राय करून बघा. घसा जरा खराब झालेला आहे, तब्येत बरी नव्हती तरी देखील व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता एक व्हिडिओ बनवण्याकरता किती मेहनत लागते. बिस्किटं छान खुसखुशीत होण्याकरता यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. लक्षात ठेवा, जास्तही तेल घालायचं नाही, 3 ते 4 चमचेच तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. थोडं जास्त प्रमाण असलं तर 4 चमचे घाला आणि एका वाटीचं प्रमाण असेल तर 3 चमचे आपल्याला यामध्ये घालायचे. जास्तही तेल घातलं तर बिस्किटं तेलकट होतील, त्यामुळे जास्त घालू नका. तेलाऐवजी तुम्ही तूप देखील येथे वापरू शकता, परंतु मी येथे तेल वापरलेलं आहे. हे तेल अगदी व्यवस्थित आपल्याला पिठाला लावून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान पिठाला लावून घ्याल तितके छान आपले बिस्किट होणार आहे. अशी मुठी करून बघायची आहे, पीठ छान फोल्ड झालं तर समजायचं आपलं पीठ परफेक्ट आहे. आता यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे, यामुळे खूपच छान स्वाद लागतो. तुमच्याकडे जर व्हॅनिला एसेन्स वगैरे असेल तरी घातलं तरी काही हरकत नाही, तरी मस्त असे आपले बिस्किटं तयार होतात. इथे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. दूध लागेल तितकंच घ्यायचं आहे, थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे, कारण लगेच हे पीठ थोडंसं पातळ होतं, त्यामुळे थोडं थोडंच घालायचं आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त दूध मला हे पीठ मळण्याकरता लागलेलं आहे, त्यामुळे दूध एकदाच घालायचं नाही, थोडं थोडं करूनच घालायचं आहे. आणि थोडंसं पातळ म्हणजे थोडंसं नरम असं पीठ मळायचं आहे, जेणेकरून आपण हे मुरायला ठेवणार आहोत. रवा फुलल्यानंतर पीठ जास्तच घट्ट होईल, त्यामुळे थोडंसं सॉफ्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता थोडंसं सॉफ्ट असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणी देखील वापरू शकता, परंतु दूध घातल्यामुळे खूपच छान टेस्ट ही आपले बिस्किटं होतात. आता अगदी सॉफ्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आपण याला 10 मिनटं साईडला ठेवून देणार आहोत, म्हणजे रवा छान असा फुलेल. आता 10 मिनटं मी साईडला ठेवून दिलेलं होतं. रवा असा छान फुललेला आहे आणि पीठ छान असं आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता रवा फुलल्यामुळं पीठ थोडंसं आपलं कडक दिसतं आहे, परंतु याचप्रमाणे आपल्याला पीठ हवं आहे.
ज्याच्या साहाय्याने आपल्याला
पीठ असं काढून घ्यायचं आहे जेणेकरून सर्व बिस्किटं एकसारखे होतील आणि आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आणि बिस्किट तयार करायचे. तुम्ही बघू शकता पिठाला किती छान अशी जाळी आलेली आहे. या जाळीमुळेच आपले बिस्किटं मधून छान असे खुसखुशीत होतात आणि मस्त असे लागतात. तर पिठाची जाळी बघू शकता तुम्ही, यात आपण अगदी थोडासा सोडा घातलाय तरी देखील पीठ किती छान आपलं जाळीदार झालेलं आहे. आता आपल्याला हवा त्या शेपमध्ये आपण बिस्किटं तयार करून घेणार आहोत. तर मी इथे गोलच शेप दिलेला आहे, जास्तही पातळ करायचं नाही, अगदी मीडियम आपल्याला हे बिस्किटं तयार करून घ्यायचे आहेत. तर मी सर्व गोल आकाराचेच बिस्किट तयार केलेले आहेत. खूप छान आपले हे बिस्किटं तयार होतात. तर सर्व याचप्रमाणे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. सर्व एकसारखे होतात जर चमच्याने घेतले तर. तुम्हाला हवे असेल तितके तुम्ही मोठे किंवा बारीक ठेवू शकता. आता मी ते सर्व तयार करून घेतलेले आहे. एका वाटीच्या प्रमाणामध्ये आपले एवढे सारे बिस्किटं होतात. अजून दुसऱ्या प्लेटमध्ये देखील मी ठेवलेले आहेत. आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, तर तेल अगदी आपल्याला लो फ्लेमवरच गरम करायचे, जास्त गरम करायचं नाही. तुम्ही बघू शकता मी बिस्किट टाकल्यानंतर अजिबात तेल गरम नाही. याच पद्धतीने आपलं तेल गरम असायला हवं. जास्त तर गरम झालं तर बिस्किटाला कलर येईल आणि मधून कच्चे राहतील. त्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी कमी टेम्परेचरवर आपलं तेल गरम करायचं आहे. आणि बिस्किटं घातल्यानंतर तुम्ही थोडासा मीडियम फ्लेमवर गॅस ठेवू शकता. आता याला अजिबात हलवायचं नाही, थोड्या वेळ असंच राहू द्यायचे. नंतर आपोआप ते वरती येतात आणि थोडंसं हलवलं तरी चालेल नंतर, परंतु आता त्याला काही करायचं नाही. गॅस मीडियम फ्लेमवर आता ठेवलेले आहे, परंतु टाकताना अजिबात गॅस मीडियम किंवा हाय करायचा नाही. तुम्ही बघू शकता बिस्किटांना किती छान अशी जाळी आलेली आहेत. खूप छान हे बिस्किटं तयार होतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कसे झाले आहेत ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून कुठून बघत आहात ते मला नक्की सांगा, म्हणजे माझा व्हिडिओ हा कुठून बघितला जातो हे मला समजते. आता बिस्किटं छान दोन्ही साईडने व्यवस्थित असे आलटून पलटून तळून घ्यायचे आहेत. खूप छान हे बिस्किटं तयार होतात. अगदी वरतून क्रिस्पी लेयर्स त्याला येते आणि मध्ये खुसखुशीत असे तयार होतात. तर सर्व बिस्किटं मी याचप्रमाणे तयार करून घेणार आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्येच आपले बिस्किटं छान असे तयार होतात. अजिबात तेलात फुटत नाही, काही होत नाही आणि आपला पदार्थ अगदी परफेक्ट असा बनतो. फक्त व्हिडिओत सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवा आणि मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे बिस्किटं घरीच तयार करा. बाहेरून आणायची देखील गरज पडत नाही. तर नक्की तुम्ही एकदा बनवून बघा. खूप छान हे बिस्किटं तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, बघता क्षणी खायची इच्छा होईल असे आपले बिस्किटं तयार होतात. आता हे बिस्किटं मी काढून घेतले. सेकंड बॅच तळताना लक्षात ठेवा, गॅस आपल्याला ऑफ करायचा आहे. त्यानंतरच तेलाचे टेम्परेचर अगदी कमी होईल आणि मग नंतर आपल्याला हे बिस्किट टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, मी बिस्किटं टाकल्यानंतर अजिबात काही रिॲक्ट होत नाही, म्हणजेच आपलं तेल अगदी मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे टाकायचं आहे. थोडंसं टाकल्यानंतर थोडा गॅस जास्त केला तरी चालेल. याच पद्धतीने तुम्ही बिस्किटं मस्त तळून बघा, खूप छान तुमचे बिस्किटं तयार होतील. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.